गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालय, उमरखेड. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयाकडून भारतीय संविधानाचा घोर अवमान झाला आहे. सन्मान चौथ्या स्तंभाचा हा कार्यक्रम महाविद्यालयात घेण्यात आला. त्यावेळी पत्रकारांना संविधानाच्या प्रती देऊन सत्कार करण्यात आला. याच संविधानाच्या प्रतीमध्ये संस्थेचे सचिव व अध्यक्षाच्या फोटोसह संस्थेची जाहिरात छापण्यात आल्याने शहर व परिसरात संतापाची लाट पसरली आहे. याची गंभीर दखल घेत भीम टायगर सेनेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष शामभाऊ धुळे, तालुकाध्यक्ष कैलास कदम तथा शहराध्यक्ष सिद्धार्थ दिवेकर यांनी उमरखेड पोलीस स्टेशनला रीतसीर तक्रार दाखल केली असून संस्थेचे अध्यक्ष, सचिव, प्राचार्य आणि कार्यक्रमाचे आयोजक यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. आता उमरखेड पोलीस या प्रकरणी कोणती भूमिका घेतात याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Umarkhed.